ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. माळी समाज राज्यस्तरीय संमेलनात समाज बांधवांची मांदियाळी. शेगाव येथे दिवसभरात विविध मान्यवरांच्या भेटी. शेगाव येथील 3 दिवसीय माळी समाज राज्यस्तरीय युवक युवती परिचय महासंमेलनाच्या दुसऱ्या दिवशी कार्यक्रमात युवक युवतीसह जवळपास 25,000च्या वर समाज बांधव उपस्थित होते. यामध्ये पहिल्या सत्रात अध्यक्षस्थानी सौ कमलताई लक्ष्मणराव तायडे या होत्या.
दिवसभरात झालेल्या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून बाळापूर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार लक्ष्मणराव तायडे, आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार आकाश फुंडकर, खासदार प्रतापराव जाधव, आमदार सौ श्वेताताई महाले, सौ शालिनीताई बुंदे, माजी आमदार दिलीपकुमार सानंदा, माजी आमदार चैनसुखजी संचेती, प्रकाश तायडे, जयंतभाऊ मनसे, महेश गणगणे, प्राध्यापक नरेंद्र खेडकर, पंढरी शेठ हाडोळे यासह डॉक्टर शंकरराव क्षीरसागर, DS Khandare, Sureshbhau Gire, Tukaram Nikhade, Sadanand Khandare, Shrikrishna Bole, Subhash Nikhade, Bandubhau Ingale, Raghunath Chopde, Prakash Kapure, Ramesh Hivrale, Pandurang Bodade, Sushil Ingale, Sanjay Wankhede, प्राचार्य दिनेश तायडे, विजय वावगे, अजय तायडे, राजेंद्र बोचरे, आत्माराम जाधव, ॲडव्होकेट श्रीकांत तायडे, गोपाल तायडे, छगनराव मेहत्रे, अविनाश उंबरकर, गजानन राऊत, सुनील तायडे यासह मेळाव्याचे अध्यक्ष डॉक्टर भास्करराव चरखे, कार्याध्यक्ष अनिल गिरे हे होते. अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या व समाज बांधवांना मार्गदर्शन केलं. दिवसभरात प्रत्यक्ष परिचय, विविध सामाजिक निर्णय घेण्यात आले. या मेळाव्याच्या माध्यमातून हजारो संबंध दरवर्षी जुळतात. परिचय मेळाव्याच्या दुसऱ्या दिवशी रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी युवक युवतींसह पालकांची अलोट गर्दी उसळली होती. प्रास्ताविक कार्याध्यक्ष उल्हास वानखडे, संचालक प्रदीप सातव तर आभार कार्याध्यक्ष अनिल गिरे यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.